नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. तेवीस जून आहे आणि एक वाजलेला आहे दुपारचा. मी ग्लोबल सिटीचा आपला जो मेन रस्ता आहे ग्लोबल सिटीकडे येणारा, तिकडे उपस्थित आहे. आणि या भागातले सगळे रस्ते, बरीचशी कामं गेल्या अडीच तीन वर्षात आपल्या माध्यमातून झाली आहेत पाठपुरावा महानगर महानगरपालिकेकडे करून. आणि एक इथे आपण ज्या इकडे स्टाईलअपच्या इकडे वळतो, आत्माराम प्लाझाचा ज्या जंक्शन म्हणता येईल किंवा इकडे या गाड्या सगळ्या येतात, आणि या ठिकाणी स्पीड ब्रेकर करावा असं माझ्याकडे गेले काही महिने लोक मागणी करत होते, कारण हा सगळा मेन एरिया आहे. तर इथे स्पीड ब्रेकर करण्याची मागणी लोकांची होत होती. तर इकडे आपण परवा या रोडला एक हा स्पीड ब्रेकर केला आहे, त्या साईडला एक स्पीड ब्रेकर केलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर पाऊस येतो त्यामुळे मी दाखवत नाहीये, तिथे जात नाहीये. तर आणि त्या साईडला जर आपण बघितलं ग्लोबल सिटीकडे जाणारा जो रस्ता आहे तिकडे एक स्पीड ब्रेकर हा केलेला आहे. या रोडवरती सुसाट वेगामध्ये गाड्या येतात, त्यामुळे परवा स्पीड ब्रेकर इकडे या रस्त्यावर करण्यात आले स्पीड ब्रेकर. आणि आता त्याच्यावर मी बांधकाम विभागाला सांगितलेलं आहे की याच्यावरती जे थर्माप्लास्टचे पट्टे आहेत, थर्माप्लास्टचे पट्टे आणि व्हाईट पट्टे आहेत, हे पट्टे इथे मारले जावेत. हा बघा स्पीड ब्रेकर. माझी ग्लोबल सिटीतले लोक जेवढे लोक हा व्हिडिओ बघतात किंवा शहरातले लोक बघत असतील, बऱ्याच ठिकाणी अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. तर कुठे असे स्पीड ब्रेकर करण्याची गरज आहे किंवा प्लास्टिकचे आपण रमलर लावतो, तर प्रकाश सावंत आमचे पी एम वाय म्हाडाचे आहेत, त्यांनी म्हटलं म्हाडात गरज आहे. अगरवाल एरिया में पाणी कब से स्टार्ट हुआ, सुधा नायर यांनी म्हटलंय. आज संध्याकाळी तिथलं लिकेजचं काम पूर्ण होईल चार वाजेपर्यंत आणि त्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत होईल. लिकेज होते सहा त्या लाईनवरती, त्यामध्ये काम चालू होतं, पावसामुळे थोडासा उशीर झाला. ते काम पूर्ण झालं, तिथला पाणी पुरवठा ग्लोबल सिटीचा चालू होईल. खास करून ए टू एफमध्ये ग्लोबल सिटीच्या ज्या ए टू एफ सगळ्या बिल्डिंग आहेत, अगरवाल पॅरामाऊंटपासून अगदी इकडे मथुरेश कृपा आणि या सगळ्या बिल्डिंगपर्यंत इथपर्यंत, तर ते पाणी चालू होईल, त्याचा आपण अपडेट देऊच संध्याकाळी. पण निलेश शेडग्याने म्हटलं की थर्माप्लास्टचे पट्टे, हो मी परवाच जसं स्पीड ब्रेकर केलं मी स्वतः आलो होतो आणि मी तिथे सांगितलेलं आहे थर्माप्लास्टचे सफेद पट्टे, कारण रात्री वगैरे लोकांना कळत नाही. सुधीर चव्हाण म्हणतात मयुरेश भाऊ ग्लोबल सिटी रस्ता डांबरी काम नाही झाले अजून, कुठल्या रोडवर नाही झाला सांगा. सुधा नायर जी, मैं तुम्हारे बिल्डिंग में आया था कई बार, जब मैं वापस आऊँगा तब आप मीटिंग में आना. मनीष सामंत यांनी म्हटलं की खड्डे दुरुस्ती गरजेची आहे, स्पीड ब्रेकरवर नियमाने उंची आणि व्हाईट पट्टे मारले पाहिजे. बरोबर आहे तुमचं म्हणणं, ते आपण वेळोवेळी सांगितलेलेच आहे, तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि परत काही मूर्ख लोक मी म्हणेल, ज्यांना काम काय करायचं नाही आहे आणि ज्यांना फक्त व्हॉट्सॲपवरती यूट्यूबला आल्यानंतर बोलायचं आहे, त्यांना काम कधी का आयुष्यात कुठल्या लोकांच्या सेवेचं केलं आहे का हे मला माहीत नाही, पण असे लोक सगळ्या ठिकाणी असतात. त्यांना फक्त मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही बोलण्यापेक्षा, सोशल मीडियावर कमेंट करण्यापेक्षा रस्त्यावर येऊन एखादं काम केलेलं लोकांच्या हिताचं दाखवा. असो, त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. पण ह्या हा एक स्पीड ब्रेकर आपण केलेला आहे आणि या साईडला पण आपण तुम्हाला दाखवू इच्छितो की तिकडे एक स्पीड ब्रेकर, हा जो रोड आहे खूप ट्रॅफिक तिकडे असते आणि रिक्षाच्या मीटरचा विषय आपण लवकरच घेतोय. आपण योग्य वेळेला त्याच्यामध्ये आपण रिक्षा मीटर करणार म्हणजे करणार हा माझा शब्द आहे. आणि त्याच्यामुळे मग मग त्याच्यामुळे काही असे मूर्ख लोक असतात जे रिक्षाच्या मीटरवर बोलल्यावर नाराज होतात. ते लोक मी ज्याला टँकरच्या विरोधात बोलतो त्याला मग नाराज होतात. असू दे, त्यांना भाव द्यायचा नाही जास्त. आपण वेळ आल्यानंतर सगळ्यांना सगळ्यांची जागा दाखवून देऊ. असू दे, हे स्पीड ब्रेकर आपण तीन या ठिकाणी केलेले आहेत ग्लोबल सिटीच्या रस्त्यावर. तुम्ही मला अपडेट द्या, तुम्हाला काही लागलं तर आपण करून घ्या. आता एक घटना घडली आहे मारामारीची, त्यासाठी मी पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि लोकांच्या मदतीसाठी धावून जाणं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे गॅविन मॅथ्यूज यांनी म्हटलेलं आहे की मयुरेश भाऊ वसई गाव वेस्टमध्ये, गॅविन नेहमी तुम्ही मला सांगत असता, तिथे अपडेट आपण लवकरात लवकर देऊया. हे स्पीड ब्रेकर तीन या रस्त्यावर केलेले आहेत. बाकी काय असेल तर तर अरे तू एवढं बोलतो ना, समोर ये ना, ये ना पोलीस स्टेशनला. आता राहुल पाटील कोण आहे रे बाबा तू, ये पोलीस स्टेशनला ये, आपण बोलू तिकडे. हा बोलू आपण तिकडे, व्हॉट्सॲपवरती नका बोलू, कामं करा जरा लोकांची. भावेश वसाने गुड जॉब म्हटलेले आहे, राज किंग यांनी म्हटलं गुड जॉब मयुरेश भाऊ. पाऊस येतो आहे म्हणून मी live थांबवतो आहे. तुम्ही काही काम असेल तर सुचवा. विरार शहरात कुठे स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे, पट्ट्यांची आवश्यकता आहे, सफेद पट्ट्यांची, रमलर जे आहेत प्लास्टिकचे स्पीड ब्रेकर, तुम्ही मला कळवा. आणि बाकी जी कामं आहेत ते कमेंट करून सांगा, आपण सगळी कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.